प्रथमतः मी महाराष्ट्रातल्या सर्व जनतेचं मनापासून आभार व्यक्त करतो. इतकं प्रेम माझ्यावर त्यांनी दिलेलं आहे, मी कदापि ते विसरू शकत नाही. माझी राज्यसभेची कार्यकाळ संपल्यानंतर पुढची राजकीय दिशा कशी असणार म्हणून मी 12 मेला पुण्यात माझे दोन राजकीय निर्णय जाहीर केले होते. त्यातून मी सांगितलं की येणाऱ्या राज्यसभेच्या इलेक्शनमध्ये मी अपक्ष म्हणून उमेदवार म्हणून मी पुढे येणार आहे. एका पुण्यातल्या पत्रकारांनी माझी पत्रकार परिषद ऐकल्यानंतर विचारलं की राजे, हा तुमचा भाबडेपणा नाही का? आणि मी म्हटलं हो, पण मला सगळे गणित माहीत होते. पुढचा प्रवास किती खडतर आहे, पण मला सुद्धा स्वतः पाहायचं होतं, स्वतः अनुभवायचं होतं की जे मी प्रामाणिकपणाने हे 15 ते 20 वर्ष घर सोडून, नवीन राजवाडा सोडून मी काम करतोय समाजासाठी. पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढलेलं आहे. खासदारकी असताना सुद्धा कोणी मला पाठवलं ते न पाहता समाजाची प्रांजळपणाने, प्रामाणिकपणाने भूमिका नेहमी मांडत होतो. आणि ही सगळी पार्श्वभूमी पाहून मला असं वाटलं आणि किंवा मी आव्हान केलं की सगळ्या पक्षातल्या लोकांनी मला राज्यसभेत पाठवून द्यावं. आणि डेट्स डिक्लेअर झाल्या राज्यसभेच्या, मुंबईला आलो मी. आणि जे मी आता बोलणार आहे, माझी बोलायची मुळीच इच्छा नाही आहे, माझा स्वभाव तो नाही आहे, माझ्या रक्तात ते नाही, माझ्या तत्वात ते नाही आहे, पण मला आज बोलायचं आहे. आणि जे बोलायच्या अगोदर मला सुरुवात करायची आहे, मी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना सांगू इच्छितो आपण कुठलंही छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, आपण दोघांनी तिथं जायचं, दोघांनी शिवाजी महाराजांना स्मरण करायचं. आणि जर का संभाजी छत्रपती खोटा बोलत असेल तर तुम्ही सांगायला पाहिजे मग. आणि जे मी बोलणार आहे ते मला आवडत नाही, परत एकदा मी सांगतो, पण मला बोलावं लागते. इथं आल्यानंतर दोन खासदार मुख्यमंत्रीजींनी माझ्याकडे पाठवले. आमची मीटिंग ओबेरॉईजमध्ये झाली आणि त्यांनी दोघांनी सांगितलं मला की त्यांची इच्छा आहे की आपण शिवसेनेत प्रवेश करावा आणि उद्याच्या उद्या तुमची उमेदवारी आम्ही जाहीर करतो. पण मी त्यांना स्पष्टपणाने सांगितलं, मी इलेक्शन अपक्ष म्हणून लढवणार आहोत, मी शिवसेनात प्रवेश करू शकत नाही. त्याच्यानंतर एक दोन दिवसांनी खुद्द मुख्यमंत्र्यांनी मला फोन केला आणि मुख्यमंत्र्यांनी मला निमंत्रित केलं, आपण वर्षावर आलं तर आपण चर्चा करू शकतो. आणि मी सुद्धा लोकशाहीतलं ते मुख्यमंत्रीपद हे केंद्रस्थान असते आणि म्हणून मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरेंना मी भेटायला गेलो. तिथं तीन मुद्दे नुसते डिस्कस झाले. पहिला मुद्दा त्यांनी सुरू केला आणि त्यांनी मला सांगितलं की आम्हाला छत्रपतींना बाजूला ठेवायचं नाही, छत्रपती आमच्या बरोबर पाहिजे. आणि म्हणून त्यांचा पहिला प्रस्ताव होता की आपण शिवसेनेत प्रवेश करा. तर मी त्यांना स्पष्टपणाने सांगितलं, मी अपक्ष म्हणून इलेक्शन लढवणार आहे, सगळ्या पक्षातल्या लोकांनी मला मदत करावी. आणि म्हणून त्या मिनिटालाच मी ते प्रपोजल नाही म्हणून सांगितलं. मग मीच त्यांना म्हटलं, माझ्याकडे एक प्रस्ताव आहे आणि तो प्रस्ताव म्हणजे शिवसेनेची ही सीट आहे असं ते म्हणतात, तसा त्यांच्याकडे एवढा पूर्ण कोटा नाही आहे, तरी त्यांच्यातलं महाविकास आघाडीतली अंडरस्टँडिंग आहे की ही सीट त्यांची आहे. तरी मी त्यांना प्रस्ताव सांगितला की शिवसेनेच्या माध्यमातून महाविकास आघाडी पुरस्कृत अपक्ष उमेदवार मला करा.
उद्धवजींनी, मुख्यमंत्र्यांनी <clears throat> विचार केला आणि त्यांनी मला सांगितलं ते राजे शक्य होणार नाही, पण बघा मी काय म्हणतो, पण महाविकास आघाडीच्या वतीनं शिवसेना पुरस्कृत अपक्ष उमेदवार आम्ही तुम्हाला करायला आमची तयारी आहे. हे कोणाचे वाक्य आहेत? हे त्यांचे वाक्य आहेत, हे माझे वाक्य नाही. तरी मी मान्य केलं नाही, पण मी म्हटलं त्यांना तुम्ही सुद्धा 2 मिनिट 2 दिवस विचार करा, मी सुद्धा 2 दिवस विचार करतो आणि आपण परत भेटू. 2 दिवसानंतर त्यांच्या मंत्री महोदयांचा मला फोन आला की मुख्यमंत्र्यांनी राजे आपल्याशी चर्चा करायला सांगितलेली आहे, कुठला तरी मध्यम सुवर्ण मध्यम मार्ग काढू, पण आम्हाला तुम्हाला उमेदवारी, अपक्ष उमेदवारी, पुरस्कृत उमेदवारी द्यायची आहे. आणि म्हणून आमची बैठक सुद्धा झाली मंत्र्यांच्या घरी आणि तिथून मी गेलो ओबेरॉयजला. ड्राफ्ट तयार झाला, ड्राफ्ट मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या सूचना आणि मी दिलेल्या सूचना ह्या दोन्हीचा मार्ग काढून ड्राफ्ट तयार झाला. आणि ड्राफ्ट तयार झाल्यानंतर तो ड्राफ्ट माझ्या मोबाईलमध्ये आहे, सगळा सगळा ड्राफ्ट माझ्या मोबाईलमध्ये आहे, हस्तलिखित आहे मंत्र्यांच्या अक्षरात. आणि जे तिकडे पाठवले त्यांच्याकडे जे काही मेसेज आले ते सगळे माझ्याकडे आहेत. तिथून शिष्टमंडळ आलं ओबेरॉयमध्ये भेटायला, त्यामध्ये एक मंत्री होते, एक त्यांचे जवळचे स्नेही होते आणि एक खासदार सुद्धा होते. तर त्यांच्या स्नेहीने मला सांगितलं मीटिंग सुरू व्हायच्या अगोदरच की आपण आजही मुख्यमंत्र्यांची इच्छा आहे की तुम्ही शिवसेनेत प्रवेश करावा. मी त्यांना हात जोडून नमस्कार केला आणि सांगितलं तसं जर असेल मीटिंग संपली, मला पुढं जायचंच नाही, माझी भूमिका क्लिअर आहे. मग मंत्री महोदयांनी आणि या खासदारांनी सांगितलं नाही राजे, हा ड्राफ्ट परत एकदा आपण वाचू, त्याच्यात काही चेंजेस असले तर सांगा आणि तो हा फायनल ड्राफ्ट म्हणून आपण स्टॅम्प करू. तो ड्राफ्ट वाचला, त्याच्यात एक शब्द इकडे तिकडे होता, तो शब्द काय होता मला इथं सांगायचं नाही आहे, पण तो शब्द चेंज केला. मंत्री महोदयांनी आणि खासदारांनी सांगितलं हा ड्राफ्ट फायनल, आणि हे सगळे तिथून निघून गेले. आता एवढं सगळं शब्द दिल्यानंतर मी काय केलं, मी निघालो कोल्हापूरला. माझे सुद्धा डॉक्युमेंट्स सगळ्या सह्या करायच्या होत्या, डॉक्युमेंटेशन तयार करायचं झालं की नाही ते CA आणि वकिलांशी चेक करायचं होतं म्हणून गेलो. कोल्हापूरला जाताना नवीन बातम्या मी बघायला लागलो की वर्षावर शिवबंधन, उद्या प्रवेश. कोल्हापूरला गेल्यानंतर समजलं की उमेदवारी संजय पवार, जे आमच्या कोल्हापूरचा माझाच कार्यकर्ता, लाडका कार्यकर्ता आहे माझा तो, त्याला उमेदवारी जाहीर केली. मी ज्या खासदारांना जे तिथं होते त्यांना फोन केला, काय प्रकार चाललाय? आणि तेही गप झाले, काही बोलू शकले नाही. मंत्री महोदयांना फोन केला, हे काय प्रकार आहे? तेही काही बोलू शकले नाहीत. मुख्यमंत्र्यांना फोन लावला, पण त्यांनी काही फोन माझा घेतला नाही. पण मला इतकं वाईट वाटते की मुख्यमंत्र्यांच्याकडनं ही अपेक्षा नव्हती की त्यांनी दिलेला शब्द माझा मोडला. असो, स्वराज्य बांधण्यासाठी मी आता सज्ज झालोय. विस्थापित मावळा यांना स्वराज्यात संघटित करण्यासाठी मी आज मोकळा झालोय. मला आठवते 2009ची इलेक्शन, मी लोकसभेची इलेक्शन हरल्यानंतर मी पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला. लोकांनी प्रेम दिलं. लोकांची इच्छा होती की हे शेतकरी, हे कष्टकरी, हे कामगार, हा ग्रामीण भागातला हा समाज, हा ग्रामीण भागातला युवक, शहरी भागातला युवक, या सगळ्यांना तुम्ही संघटित करा. ही मला आज आलेली संधी आहे. मला त्यांच्यावर कोणाच्यावरही द्वेष नाही आहे. हा एक लाईफचा एक भाग आहे. कोणाच्यावर मला द्वेष नाही. माझी स्पर्धा ही माझ्याबरोबर आहे. आणि म्हणून या विस्थापित मावळ्यांना संघटित करण्यासाठी स्वराज्याची स्थापना करून या गोरगरीब लोकांसाठी न्याय देण्यासाठी, न्यायाच्या विरोधात जे लढतात त्यांच्यासाठी पाठीशी राहण्यासाठी मी ठामपणाने या स्वराज्याच्या माध्यमातून उभा राहणार आहे. मी ज्या आमदारांनी सह्या केल्या, ज्या आमदारांनी सह्या केल्या माझ्या फॉर्मवर, त्या आमदारांचा मनापासून मी आभार व्यक्त करतो. आयुष्यभर त्यांच्या मी पाठीशी राहणार आहे. केव्हाही हाक त्यांनी द्यावी, संभाजी छत्रपती त्यांच्या सेवेशी असणार आहे. शिवसेनेने मला ऑफर दिली होती, तुम्ही पक्षात प्रवेश करा आणि खासदार लगेच मी घेऊ शकलो असतो, पण मी सांगितलं होतं की मी त्याच्यात जाणार नाही. कालपासून अनेक आमदारांचे फोन आहेत.
की राजे कुठल्याही परिस्थितीत ही इलेक्शन लढवायचीच. पण मला पूर्ण कल्पना आहे की ह्याच्यात निश्चित घोडेबाजार होणार आणि घोडेबाजारसाठी ही माझी उमेदवारी नाही आहे. माझी उमेदवारी ह्याच्यासाठी होती की सगळ्या पक्षातल्या लोकांनी मला मदत करावी. निष्कलंक माझं व्यक्तिमत्व आहे ते लक्षात ठेवून तुम्ही मला मदत करा. पण ते होताना काही दिसत नाही आहे आणि घोडेबाजारी होऊ नये म्हणून मी या निवडणुकीच्या समोर जाणार नाही आहे. पण ही माघार नाही आहे, हा माझा स्वाभिमान आहे. मला वाटते मी भरपूर सगळ्या गोष्टी आपल्या पुढे मांडलेत. आपले काही प्रश्न असतील तर मी बोलेन.
राजे, तुमचं शिवसेनेमध्ये नेमकं कोणावरती राग आहे? कोणामुळे संपूर्ण जी बातचीत होती ती फिसकटली?
हा विषय आता काल बाह्य झाला आहे, मला याच्यात खोल जायचं नाही आहे. मी जे काय बोलायचं तुम्हाला बोललो आहे. तुम्ही मुख्यमंत्री म्हटले नाव पुढं आणा, तर मी नावं पुढं आणायची माझी तयारी आहे. मला आता तो विषय संपला माझ्यासाठी.
राजे, तुमचे अनुमोदक आमदार कोण कोण होते?
हां,
तुमचे अनुमोदक आमदार कोण कोण होते?
त्या आमदारांचीच इच्छा आहे की मी ते नावं न सांगावेत आणि का प्रेशर टाकावं त्यांच्यावर. मी सांगितलं तुम्हाला की ज्यांनी ज्यांनी सह्या केलेत त्यांच्यासाठी मी ठामपणाने त्यांच्या मागं उभा राहणार आहे.
पण राजे, तुम्ही ज्यावेळी खासदारकीचा कार्यकाळ संपला त्यावेळी भाजपच्या नेत्यांची देखील भेट घेतली होती. भाजपने देखील भाजप पुरस्कृत किंवा भाजपमध्ये येऊन तुम्ही राज्यसभा घ्यावी अशी मागणी केली होती. शिवसेनेने देखील तीच मागणी केली, पण शिवसेनेत नाराजी आहे तर भाजपावर नाराजी नाही का?
मी कोणाशीही पुरस्कृत मला करावं म्हणून सांगितलं. मी सगळ्यांना आव्हान केलं होतं, विनंती केली होती की माझी कार्यपद्धती पाहून आपण सर्वांनी मला मदत करावी. माझी कोणाच्यावर नाराजगी नाही, अजिबात कोणाच्यावर नाराजगी नाही. मी तर उलटा आज मोकळं झालो आहे. मी आता मोकळं झालो आहे स्वराज्याच्या संघटित करायला. आता मला काही हे नाही, कोणाच्यावर माझी नाराजगी नाही. BJPला सुद्धा अनेक आमदारांचे मला फोन आले काल, पण मी फोन करू शकलो असतो किंवा त्यांनी मला संपर्क साधला असता, पण मला आता त्यात काय इंटरेस्ट नाही.
राजे, कालच भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनी जाहीर केलं की आम्ही तिसरा उमेदवार देऊ शकतो आणि तो जिंकूनही आणू शकतो. तर तुमचं भाजपच्या नेतृत्वाशी काही चर्चा
माझी कोणाशी चर्चा झाली नाही, त्यांनी काय माझ्याकडे चर्चा केलेली नाही आहे आणि मला चर्चा करायचीच नाही.
खासदारकीचा विषय संपलाय असं.
मी आता जे बोललो ना, आता काय बोलायचं? आणि माझ्यासाठी खासदारकी महत्वाची नाही आहे. मला खासदारकी दिलीच होती ना, मी घेतली नाही ती खासदारकी. माझ्यासाठी माझी जनता महत्त्वाची आहे, माझा विचार महत्त्वाचा आहे आणि स्वाभिमानाने मी राहणारा संभाजी छत्रपती आहे. कोणाच्या खाली वाकून घेऊन मी खासदारकी घेऊ शकत नाही. सन्मानाने मी राहणारा मी माझं व्यक्तिमत्व आहे आणि म्हणून मावळ्यांना संघटित करण्यासाठी स्वराज्य सज्ज आहे. चला, हां, नाही, अभी नाही.
हिंदी में जानना मागच्या काही दिवसांमध्ये तुम्ही जे आंदोलन केलं होतं, खास करून मोठ्या प्रमाणात तुम्हाला आश्वासनं देखील देण्यात आली होती. त्या मागण्यांसंदर्भामध्ये मंत्री स्वतः आले होते.
ते आता स्वराज्याच्या माध्यमातून अनेक विषय पुढे येणार, ते मी बोलेन.
स्वराज्य संघटनेचं आता पुढची राजकीय वाटचाल कशी असणार आहे, दिशा काय असणार आहे, स्वराज्य संघटनेचं कसं असेल?
आता या मिनिटाला नुसतं स्वराज्य ही संघटना आहे. स्वराज्य ही संघटना स्ट्रॉंग करणार आहे मी आणि पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढण्यासाठी मी सज्ज आहोत. मला लोकांनी लोक एवढे मला प्रेम देतात, त्या प्रेमापोटी मी पुन्हा परत एकदा 2009 जसं फिरलो तसं परत एकदा महाराष्ट्र पिंजून काढण्यासाठी मी जातो.
राजे, येणाऱ्या महापालिका निवडणुका
काय?
येणाऱ्या महापालिका निवडणुका स्वराज्य संघटना येणाऱ्या महापालिका निवडणुका स्वराज्य संघटना निवडणूक लढवणार का?
एक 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 काय म्हटलं? आता संघटित तर करू. स्वरा माझी ताकद मला बघून दे ना, मला माझी ताकद बघायची आहे आता. बर, माझी ताकद मला लक्षात नाही आलं. माझी ताकद ही 42 आमदार नाही आहे, माझी ताकद ही जनता आहे आणि म्हणून मी जनतेकडे निघालो.
या राज्यामध्ये तुम्ही दौरा सुरू करणार सांगताय, कधीपासून दौऱ्याची सुरुवात होईल, किती दिवसाचा दौरा असेल, काय नियोजन केलं?
माझा दौरा तर असा कुठं अलिखित नाही किती दिवस, पण तो दौरा उद्यापासूनच सुरू होतोय. हा, एक एक कोणतरी बोला, एक कोणतरी. बरं, आता बर बर देतो मी, देतो सगळ्यांना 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 एक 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 मिनिट तर थांबा ना, मी सगळ्यांना देतो बोला, सगळ्यांना प्रश्न. मी थांबतो, बसतो बसतो, हां बसतो. हां, एक एक बरं आहे ना, ते मागचे ते सांग. देतो देतो तुम्हाला 1 2 3 4 प्रश्न देतो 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 4 प्रश्न देतो. एक एक घेऊया, एक एक घेऊया.
पूरा देश क्योंकि जानना चाहता है, महाराष्ट्र की सीट पर सभी का ध्यान था, आपकी भूमिका पर सभी का ध्यान था. संक्षिप्त में हिंदी में जानना चाहेंगे कि क्या भूमिका थी आपकी?
नहीं नहीं, अभी हिंदी में नहीं, मैंने हिंदी में आप कुछ गड़बड़ कर सकेंगे. मैंने जो बोला है आप हिंदी में मराठी से हिंदी ट्रांसलेट करिए. हाँ हाँ
संजय राऊत म्हणाले, संजय राऊत म्हणाले.
हाँ, काय
2009 साली तुम्ही राष्ट्रवादीमधून लढला होता.
बरोबर.
तुमचे लहान बंधू सुद्धा कोल्हापूरमधून निवडून आले.
बरं.
मग शिवसेना तुम्हाला अस्पृश्य का वाटते?
नाही बाबा, अस्पृश्यता तर राजे शाहू महाराजांनी घालून काढली. हा, म्हणून अस्पृश्य हा शब्दच चुकीचा आहे ना, अस्पृश्य शब्द चुकीचा आहे. आम्ही माना बरं, ते त्यांचे त्यांचे अजेंडा आहेत, माझे माझे अजेंडा वेगळे आहेत. मला कुठल्या पक्षाशी द्वेष नाही आहे. माझी इच्छा होती ना अपक्ष लढवायची, नाही हां, मला काय कोणाचा द्वेष नाही, हे तो त्यांचा प्रश्न. बरं, एक एक
संजय राऊत म्हणाले की मावळे म्हणून राजे आहे, याचा अर्थ नेमका कसा काढायचा?
ह्याचं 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 हे बघा, ह्याचं उत्तर आमचे चिरंजीव शहाजी छत्रपतींनी उत्तर नाही, त्यांनी त्यांची भावना व्यक्त केली सोलापूरमध्ये. मला आवडलं त्यांची भावना की छत्रपती सुद्धा मावळे घडवतात. पण मला जर तुम्ही विचारलं की 1947ला सगळे राजे लोक हे काय झाले, कोणी राहिले नाहीत राजे लोक, सगळे लोकशाहीत आले सगळे. आणि म्हणून मी सुद्धा काय झालो आणि होतो पूर्वी सुद्धा सत्तेच्या अगोदर जन्म झाला असला तरी नंतर सुद्धा मी सुद्धा छत्रपतींचा मावळा आहे. आणि म्हणून मावळा संघटित करणं स्वराज्याच्या माध्यमातून हा एकमेव पर्याय.
राजे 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 राजे
हा
तुम्ही या सगळ्या घडामोडीची संजय राऊतांनी टीका केली आपल्यावर सगळ्या.
राजे, ही थेट टीका तुमच्यावर झालेली आहे.
हां,
आपल्याला आमदारकी किंवा शिवसेनेचा अपक्ष म्हणून पाठिंबा न मिळण्यास संजय राऊत जबाबदार आहे.
अरे बाबा, ते फार मोठं व्यक्तिमत्व आहे आणि मी त्यांच्याशी का बोलू? एवढे मोठे आहेत ते, मी मला बोलायची काही गरज नाही. मला जर काय बोलायचं असेल ना, मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंशी मी बोलेन. का का कारण का त्यांनी दिलेला शब्द होता, त्यांनी उद्या मला काहीतरी त्याला काहीतरी प्रतिक्रिया दिली तर त्यावेळी मी देईन. संजय राऊतांसाठी नाही, ते माझे मित्रच आहेत. हो, दिल्लीचे माझे खास मित्र आहेत ते.
राज्यसभा का चुनाव है, ये जानना चाहते हैं कि
नहीं, अभी अभी हो गया, चलो.
सोशल मीडियाचे पोस्टर बद्दल
हिंदी में नहीं बोलेंगे.
राजे, पोस्टर व्हायरल होत आहे तुमचं, आता राज्यसभा नाही तर संपूर्ण राज्य.
बर, एक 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 2 मिनिट शांत कर. रामनाथ, शेवटचा प्रश्न. हां हां,
एक पोस्टर तुमचं व्हायरल होतं आता सोशल मीडियावर, राज्यसभा नाही तर संपूर्ण राज्य, याचा अर्थ नेमकं काय काढायचा?
बरं. आता हे हे मी हे तर मी तर व्हायरल केले नाही, व्हायरल मीडियाच करते किंवा आणि कोण करते मला माहीत नाही. मला एवढंच माहीत आहे की मी स्वराज्यासाठी सज्ज आहे. बरं, आता झालं ना, आता किती बोलायचं?
हां.
की एक एक शेवटचा प्रश्न, तुम्ही म्हटला की जनतेसाठी मी जातोय आणि त्यासाठीच अपक्ष लढवणार आहे. मग राजकीय पक्षाचं लेबल लावून तुम्ही जनतेसाठी लढू शकत नाही का? जनतेच्या हक्कासाठी लढू शकत नाही का?
नाही नाही, राजकीय पक्षाचं लेबल पूर्वी लावलं आहे ना मी, म्हणून मला काही कुठल्या पक्षाचा द्वेष नाही आहे. त्यांचे त्यांच्या ठिकाणी त्यांचे त्यांचे अजेंडा आहेत. काँग्रेस अजेंडा वेगळा आहे, राष्ट्रवादीचा वेगळा आहे, शिवसेनेचा वेगळा आहे आणि त्याला मी रिस्पेक्ट करतो. मी त्यांना अजिबात मला द्वेष नाही आहे. तो त्यांच्या त्यांच्या अजेंडा त्यांनी राबवायलाच पाहिजे, लोकशाही आहे ही. पण मलाच त्यात अडकायचं नसेल तर तुम्ही मला बंधन तर घालू शकत नाही. म्हणून आणि माझी कार्यपद्धती ही होती, ज्या पद्धतीने मी काम केलं आहे, मला सांगा, आझाद मैदान असेल काय आणि ज्यावेळी मराठा आरक्षण रद्द झालं त्यावेळी माझी भूमिका मी मांडली, हां, किंवा रायगडचं काम असेल माझं, हां, ह्याच्यात मी काही पक्षबिक्ष बघितलं का? समाजाची भूमिकाच बघितली ना. ह्याचा आदर कोणी करायला नको का? माझी कार्यपद्धती आदर करायला नको का या सगळ्या पुढारी लोकांनी? आयुष्यभर मी नुसतं ह्याच्यासाठीच लढलोय. खासदारकी कोणासाठी केली मी? असं नाही. म्हणून म्हणून माझं म्हणणं होतं की हे लक्षात ठेवून तुम्ही मला सगळ्यांनी मदत करावी. चला.
राजे, ज्या ज्या आमदारांचं समर्थन होतं तुम्हाला, त्यांच्यावरती पक्षीय दबाव होता का?
आणि तुमचं स्वतःचं
आता हा कसा प्रश्न भारी विचारला तुम्ही, एकदम रास्त तो प्रश्न आहे तुमचा.
म्हणजे
सगळ्या अपक्ष आमदारांच्यावर दबाव होता. मला सगळ्यांनी फोन करून सांगितलं की राजीव, आम्ही तुमच्याबरोबर आहोत, पण दबाव आमच्यावर आहे.
कुणाचा दबाव होता? कुठले पक्ष होते?
6 तारखेचा कार्यक्रम होणार आहे, पहिल्यांदाच कार्यक्रम होतोय. कोरोनानंतर पहिल्यांदाच एवढा मोठा कार्यक्रम होणार आहे रायगडमध्ये, त्याबद्दल मोठा
प्लीज प्लीज प्लीज.
सोहळा मोठा होईल. कोरोनानंतरचा हा पहिला सोहळा आहे.
काय आहे ना, मराठा आरक्षणाच्या लढाईमुळे सर्व पक्ष आता तुमच्यावर लेबल लावू इच्छितात असं झालं इथे.
नाही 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 होणार नाही.
फक्त भूमिका नॉर्मल नॉर्मल तुम्ही फक्त तुम्ही
6 जूनचा एक राजे साहेब, 6 जून.
एक
शिवराज्याभिषेक सोहळ्याविषयी बोला.
राजे, प्लीज जरा हिंदीत द्या, जरा नॅशनल लेवलला जाऊ द्या.
नाही, एक दोन दोन
हिंदीत बाईट द्या प्लीज.
नाही
एक हिंदीत बाईट द्या प्लीज, कारण जरा नॅशनल लेवलला जाऊ.
नाही, मी नाही बाबा, मी नाही बोलत. हे होत नाही, 2 मिनिटात विषय होऊ शकत नाही. नाही, होणार नाही, एवढा मोठा विषय होणार नाही. हा, माझी सगळ्यांना आणि एक आव्हान आहे, माझी सगळ्या शिवभक्तांना विनंती राहणार आहे की 2 वर्ष शिवराज्याभिषेक सोहळा हा कोरोनाच्या महामारीच्यामुळं झालेला नाही आहे. यावर्षी 6 जून शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी जल्लोष करण्यासाठी 6 जून, 1च 2 6 जून हे शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी शिवाजी महाराजांना नतमस्तक होण्यासाठी, जल्लोष करण्यासाठी सर्व शिवभक्तांनी महाराष्ट्रात असो किंवा देशात असो किंवा जगात असो, आपण 7 जूनला यावं असं माझं सर्वांना आपल्याला निमंत्रण आहे.
2 वर्षांनी.
सांगितलं.
2ला हिंदीमध्ये बोलला ना की बहुत साठी मला नको आहे म्हणून.